पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कोकेन विक्री करणाऱ्या दोघा आफ्रिकन व्यक्तींना एपीएमसी पोलिसांनी अटक केली. त्यांच्याकडून वीस लाख पासष्ट हजार रुपये किमतीचे कोकेन हस्तगत करण्यात आले. कोपरी परिसरात सापळा रचून त्यांच्या मुसक्या आवळण्यात आल्या. कोपरी परिसरात काही विदेशी नागरिक अंमली पदार्थ विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार एपीएमसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय शिंदे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर शिवूरकर यांचे पथक तयार केले. या पथकाने शनिवारी मध्यरात्री कोपरी परिसरात सापळा रचला होता. यामध्ये त्यांनी कोपरी गावात राहणाऱ्या आफ्रिकन नागरिकांच्या घरावर धडक देऊन झडती घेतली. त्यामध्ये त्यांच्याकडे एकावन्न पॉईंट चौसष्ट ग्रॅम कोकेन मिळून आले. बाजारभावानुसार कोकेनची किंमत वीस लाख पासष्ट हजार रुपये आहे. विक्रीसाठी त्यांनी हे ड्रग्ज सोबत बाळगल्याची कबुली दिली. त्यानुसार दोघांवर पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. इफेनी ओसंडू आणि सजिनी गामा अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून शहरात ठिकठिकाणी कोकेन पुरवण्याचे काम केले जात होते. हे अंमली पदार्थ कोण पुरवत होता व त्यांच्या साखळीत इतर कोणाचा समावेश आहे याचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
अ, दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी एपीएमसी पोलीस ठाण्याचं पथक, पोलीस निरीक्षक महेश मांडवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवूरकर, त्याचप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक महाडिक, पोलीस उपनिरीक्षक प्रणिता भाकरे व त्यांचं पथक हे कोपरी भागामध्ये गस्त करत असताना त्यांना आफ्रिकन वंशाचे दोन अ, नागरिक, एक पुरुष आणि एक महिला हे संशयास्पदरित्या तिथे आढळले. त्या पथकाने आमच्या त्या आफ्रिकन नॅशनलचा पाठलाग केला आणि त्यांच्याकडे अ, संशय आल्याने पंचांना पाचारण करून त्यांची झडती घेतली असता त्यांच्या ताब्यामध्ये एकावन्न ग्रॅम कोकेन, ज्याची आंतरराष्ट्रीय बाजारात सुमारे वीस लाख पासष्ट हजार एवढी किंमत आहे, ते त्यांच्या ताब्यात मिळून आलं. त्यांची कारवाई करून या दोन्ही आफ्रिकन नॅशनल्सना अटक करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई ही नवी मुंबई पोलिसांचं जे नवी मुंबई नशामुक्त अभियान आहे त्याच्या अंतर्गत करण्यात आलेली आहे. या मोहिमेकरता आमचे पोलीस आयुक्त जे श्री मिलिंद भारंबे साहेब, त्याचप्रमाणे सहपोलीस आयुक्त श्री संजय येनपुरे साहेब यांनी अ, या मोहिमेवरती विशेष लक्ष घातलेलं आहे. त्याचप्रमाणे ही जी कारवाई आहे ते आमचे झोन वनचे डी सी पी माननीय पंकज डहाणे साहेब, त्याचप्रमाणे वाशी विभागाचे जे ए सी पी जे आदिनाथ बुधवंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. या निमित्ताने मी सर्व नागरिकांना असं देखील आवाहन करू इच्छितो की आपलं जी नवी मुंबई शहर आहे ते नशामुक्त करण्याकरता आपल्याला जर अंमली पदार्थांविषयी कुठलीही माहिती जर मिळाली, ती त्यांनी आमचा जो टोल फ्री नंबर आहे double eight two eight one one two one one two. मी पुन्हा रिपीट करतो, double eight two eight one one two one one two या क्रमांकावर आम्हाला द्यावी. जी कोणी माहिती देईल व्यक्ती, त्याचं नाव हे गुप्त ठेवण्यात येईल, त्या बाबतीत गोपनीयता ठेवली येईल. तर आमची जी नशामुक्तीचं अभियान आहे त्याला आपण सगळ्यांनी मदत केली तर ते आपण खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.